माझ्या पाठीमागे त्या साईडला एक आर एम सी प्लांट आहे आणि तिथं खूप सारे डंपर एक्सकॅव्हेशन साठी आलेले आहेत. आणि अं, साधारणतः काय रेटनं पैसे मिळाले इथं?
हे पा- पाच लाखांनी घेतलं. लोकांना जागा वा- दुसरी काही घ्यायला वीस वीस लाखांनी जागा घ्यायची.
अं, इथं पाच लाखांनी दिलंय.
पाच लाखांनी.
स्लॅब अजून झालेलं नाही. इकडं अं, जे कॉलम्स असतील, पिलर्स असतील, इथं काम चालू आहे. आणि वर
नमस्कार मित्रांनो, रिअल्टी एक्सपर्टची टीम आज आलेली आहे रिंग रोडचा रिव्ह्यू करण्यासाठी. या अगोदर आपण एका ठिकाणी उर्से या गावामध्ये रिंग रोडचा रिव्ह्यू केला होता आणि ग्राउंडची जी ॲक्च्युअल परिस्थितीचा आवड आढावा आम्ही तुम्हाला दिला होता. तर मी सचिन आणि माझ्यासोबत आहे इंजिनियर देवीचंद. आम्ही दोघं जण तुम्हाला या रिंग रोडचा टप्प्याटप्प्याने पूर्ण कामाचा रिव्ह्यू करून सांगणार आहोत. एक टप्प्याचा आपण केलेला आहे, आता आपण दुसऱ्या टप्प्यात आलेलो आहे. हे ठिकाण आहे मोई. तर ह्या मोई या ठिकाणी जो इंटरचेंज पॉईंट आहे त्या ठिकाणी ज्याचं काम चालू आहे रिंग रोडचं, तिथं आम्ही आहे. हा जो जातोय चिंबळीकडे कनेक्ट होणारा रोड आहे आणि इकडनं जो येतो तो रोड टू चिंबळी हे कनेक्शन आहे. तर ह्या रोडची सविस्तर माहिती तुम्ही आजूबाजूला जे काम चालू आहे त्याची आम्ही डिटेल परिस्थिती तुम्हाला सांगणार आहे. तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार. ऍक्च्युली आता आपण एक अ, थोड्या दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता. उर्से तळेगाव भागात रिंग रोडचं काम चालू आहे, फेज वन आणि टप्पा टप पहिल्या टप्प्यातलं ते काम आपण तुम्हाला दाखवलं होतं. तिथं काम चालू होतं, पण काही संतगतीने काम चालू होतं आणि तिथं काही जनरली आपलं अर्थवर्क चालू होतं, म्हणजे बा- आपलं जे खोदकाम आणि फिलिंग चालू होती. बट आज अ, जसं सचिननी सांगितलं की आपण आज आलो आहे मोईच्या साईटवरती. तुम्ही बघू शकता हा मोई तालुका खेड, अ, म्हणजे पुणे जिल्ह्यातीलच तालुका खेड तालुक्यातलं हे गाव आहे मोई आणि या मोई तालुक्यातला हा एरिया आहे. या ठिकाणी इथं रिंग रोडचं काम चालू आहे आणि याचं काम थोडं जलद गतीने चालू आहे. इथं खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आलेलं आहे आणि हा जो भाग आहे हा एक सदन भाग होता. तुम्ही माझ्या साईडला इकडे बघू शकता, इथं शेती होती, बरीच भात शेती वगैरे होती. आणि ह्या भात शेतीमध्ये आता बघा आजूबाजूला हे मोई गाव आहे, इथं भात शेती आहे. म्हणजे या शेतातून हा रस्ता जातो जनरली, म्हणजे पुण्याच्या आउटस्कटला असणार हे गाव आहे आणि या आउटस्कटला काहीसा एम I D सीचा भाग आहे. माझ्या डाव्या हाताला बराचसा एम I D C छोट्या छोट्या कंपनीज आहे आणि या भागात काही शेती पण आहे. तर या ठिकाणी हे रिंग रोडचं काम चालू आहे आणि अ, या ठिकाणी आता इ- जिथं आम्ही उभा आहे तिथं खूप साऱ्या प्रमाणात भराव केलेला आहे. तुम्ही बघू शकता मी जिथं उभा आहे अ, इथं तुम्ही जर शेजारी बघितलं तुम्हाला खूप मोठा टप्पा दिसेल, भात शेती आहे. आता या शेती तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा भराव केलेला आहे आणि या भरावावर मी आता सध्या उभा आहे आणि इथं काम चालू आहे. आणि इथं बघा कॅनल वगैरे जे असतात, म्हणजे जे शेतातलं पाणी जाण्यासाठी कॅनल्स पण आहेत आणि या ठिकाणी कॉन्क्रीटचं एक ब्रिजचं पण काम चालू आहे. म्हणजे ज्यावेळेस अ, इथले इंटरनल रोड कनेक्ट करण्यासाठी किंवा इथले नाला वगैरे पाणी वगैरे वाहून जाण्यासाठी जागा जी आहे तर ती ठेवण्यासाठी या ठिकाणी ब्रिजचं काम चालू आहे. पुणे रिंग रोडचाच हा ब्रिज आहे. अ, दोन लेन बघू शकता तुम्ही, या दोन लेनचा दोन सेपरेट ब्रिजेस या ठिकाणी काम चालू आहे. आणि त्या बाजूला आता या झाडांमुळे तुम्हाला कदाचित दिसणार नाही, पण त्या बाजूला एक आर एम सी प्लांट आणि खूप सारं मशिनरीजचं काम चालू आहे. एक्सकॅव्हेशन असेल, म्हणजे कॉन्क्रीट वर्क, कॉन्क्रीट जिथं तयार होतं ते पण काम चालू आहे.
ते तिथे जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे. बट आता परत आपल्या रिंग रोडच्या टॉपिककडे येऊया. तर आता हा जो एकशे छत्तीस ते एकशे चाळीस किलोमीटरचा जो रिंग रोड आहे आणि या रिंग रोडमध्ये जवळजवळ एकोणचाळीस किलोमीटरच्या चार लेन्स म्हणजे एकशे छत्तीस पैकी एकोणचाळीस किलोमीटर जो रोड होणार आहे हा चार लेनचा रोड होणार आहे आणि उर्वरित सत्त्याण्णव ते सत्त्याण्णव पॉईंट पाच किलोमीटरचा जो रोड आहे हा सहा लेनचा रोड होणार आहे. तर त्यासाठी जर लँड ॲक्विजिशन आहे तर पुणे रिंग रोड जो आहे हा दोन भागांमध्ये डिवाइड केलेला आहे, एक पूर्व भाग आणि पश्चिम भाग. तर पश्चिम भागामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के भूमी अधिग्रहण झालेलं आहे आणि पूर्व भागात साधारणतः सत्त्याण्णव ते नव्याण्णव, म्हणजे काही अजून थोडे वादविवाद चालू आहे, काही कोर्ट मॅटर वगैरे चालू आहे. तर टोटल भूमी अधिग्रहणाचा जर विचार केला तर सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के भूमी अधिग्रहण ॲज पर जो डेटा आहे एम एस आर डी सीने जो डेटा पब्लिश केला आहे त्याप्रमाणे झालेलं आहे. आणि एम एस आर डी सीचं असं म्हणणं आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत हा रोड ऑपरेशनल करण्याचा त्यांचा विचार आहे. तर आज मितीला आपण आहोत सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आणि बरंचसं काम पेंडिंग आहे. बट जर आपण विचार केला तर या कामात थोडीशी गती आलेली आहे आणि गती तुम्ही बघू शकता, जे कॉन्क्रीट स्ट्रक्चर आहे त्यांचं पण काम सोबतच चालू झालेलं आहे आणि जे एक्सकॅव्हेशन वर्क असतं रोडचं ते पण या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि बऱ्याचशा टप्प्यांमध्ये काम चालू आहे. सासवड भागात काम चालू आहे, उर्से तळेगाव भागात काम चालू झालेलं आहे आणि आता मोई चिंबळीच्या ज्या भागात आपण आहोत, मोई आणि चिंबळीच्या मध्ये इथे पण काम चालू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सारी मशिनरी इथं वरती आलेली ऑलरेडी आहे आणि डंपर असतील, एक्सकॅव्हेटर्स असतील आणि डोझर्स वगैरे असतील किंवा जेसीबी असतील, हे सर्व गोष्टी आहेत ऑन साईटवरती आहेत. आणि हे कॉन्क्रीट स्ट्रक्चरचं पण काम बघू शकता. तर कॉन्क्रीट स्ट्रक्चरची पण क्वालिटी जर तुम्ही बघितली तर म्हणजे टॉप नॉचच दिसते, कुठे त्यात कॉम्प्रोमाइज सध्याच्या स्थितीला तरी वाटत नाही. या ठिकाणी हे चालू आहे. स्टील पण तुम्ही बघू शकता. आणि समोर जर आता तुम्हाला आणि तुम्ही या मोई भागातल्या जर कामाची गती बघितली तर कामाची गती जसं सांगितल्याप्रमाणे चांगली आहे, गती देण्यात आलेली आहे. समोर जर तुम्हाला बघायचं असेल तर समोर एक फिलिंगचं वर्क काम चालू झालेलं आहे, म्हणजे भराव जो येतो रोडचा त्याचं पण काम चालू झालेलं आहे. आणि जे क्रशर वगैरे असतं किंवा जे आर एम सी प्लांट्स असतात, जे मटेरियल तयार होतं, जे असेल वॉश सँड असेल, क्रश क्रश सँड असेल किंवा खडी असेल, या गोष्टींसाठी already R M C plant या ठिकाणी इम्प्लिमेंट झालेला आहे आणि त्याचं काम पण ऑपरेशनल हा पण झालेला आहे. तर आज पुणे रिंग रोडच्या मोई साईटवर आपण आलेलो आहे.
नमस्कार. हा, नमस्कार.
मोईचं काम चालू. बाबा नमस्कार. की हे काम किती किती दिवसापासून चालू झालंय?
हे आता दोन महिने आले.
आणि मला एक सांगा आता इथं म्हणजे हे गाव कोणतं आहे?
मुई.
मोई. आणि किती दिवस तरी लागू शकतं भाऊ काम हे पूर्ण व्हायला?
कसं काय सांगू शकतो, वर्ष दो दोन वर्ष अजून होऊ शकते.
आणि साधारणतः काय रेटनं पैसे मिळाले इथं?
हे पा- पाच लाखांनी घेतलं.
पाच लाख रुपये गुंठा.
हम्म.
चांगलं. आणि इथं हे काय खडी मशीनचं काम चालू आहे का?
हो, खरं मशीन.
ओके. आणि तुम्ही तुम्ही तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव मुळे.
मोहीच का? ओके. म्हणजे अजून आणि आता हे जे घर वगैरे इथं जे पाडले
ते पाडले, त्यांचं त्यांना पैसे भेटले.
ते पण पैसे भेटले का?
हो हो.
ओके. इथं काही शेती वगैरे होती का पहिले?
हा, शेती होती. हो.
ओके. आणि तुम्ही काय करता?
मी काय नाही आता गाय म्हैस आमची शेती किती रिंग रोड हे काय?
हा, तुमचं गाय वगैरे शेती, तुमची शेती किती? तुमची शेती रिंग रोड मध्ये गेली का? ओके. नाही काय नाही, रिंग रोड मध्ये गेली का शेती?
हो, हे काय शेती होती आमची पूर्ण.
इकडे शेती होती का तुमची?
शेतीची झाडे आहे ना तिथे शेती, ती असताना आमची शेती होती वड्याच्या पदापर्यंत.
हा हा. ओके. आणि म्हणजे आता आता इथं पाणी वगैरे, पाण्याचं काय सोय
काय जा याला शेतीला विहीर होती तिथे.
शेतीला? विहीर होती का?
हा, विहीर होती.
आणि हा इथं काय पूल केलाय का?
हा, तो पूल केलेला आहे पटेल लोकांना जाण्याकरता.
पूल कशासाठी? ओके, म्हणजे खालून जाण्यासाठी, जे गावातले जुने खालचे रस्ते त्यांना जाण्यासाठी ना?
हा, खालून जाण्यासाठी गावातली. हा, त्यांना जाण्यासाठी.
Okay okay.
विहिरी वगैरे गेल्या बाबा, विहिरी वगैरे ज्या गेल्या त्याचे काय आपल्याला पैसे भेटले का सेपरेट
आणि
हा, त्याचे पैसे सेपरेट भेटले ना.
काय?
हो हो हो, ते ते अजून हो, शेतीचे वेगळे भेटले, घरांचे वेगळे भेटले.
विहिरीचे पैसे वेगळे भेटले आणि शेतीचे वेगळे भेटले, घरांचे वेगळे भेटले का? ओके. तुमची गेली काय शेती?
आमची किती शेती पंचावन्न गुंठे गेली.
पंचावन्न गुंठे गेली.
आणि समाधानकारक रेट दिला का सरकारने?
अरे वा.
समाधानकारक आता काय करतात, जो आहे गव्हर्नमेंटने रेट, हा गव्हर्नमेंटने जो दिला तो घ्यावा लागेल.
तो आहे तो घ्यावा लागला आपल्याला, गव्हर्नमेंट जो दिलाय.
म्हणजे म्हणजे तो आता तुमचं कसं आहे, शहराच्या जवळ आहे, भाव जास्तच आहे इथं पहिल्यापासून, मग त्या हिशोबाने दिलं का?
हा, भाव जास्त आता. आता ह्या लोकांना जागा वा- दुसरी काही घ्यायला वीस वीस लाखांनी जागा घ्यायची, पाच लाखांनी त्याचा हे झाला.
हा, इथं पाच लाखांनी दिलंय. ओके. तुमची किती शिल्लक राहिली आता तरी इथं?
आमची ती इथं नाही शेती राहिलं, तिकडे वरती येतात.
कुठे आहे आता? Okay okay. आणि राहिलं कुठे तुम्ही?
आम्ही गावात राहिलो.
ओके. ते घर वगैरे राहिलं ना तुमचं घर वगैरे?
हा, घर लांब आहे आमचं. वस्तीला आहे.
Okay okay.
इथं कोणी कामाची अडवणूक नाही केली ना कुठं आतापर्यंत या मुई आणि चिंबळीमध्ये?
नाही नाही, केली होती पहिली, पण ते पैसे हे झालं ना, बंद केली मग.
पैसे सगळ्यांना मिळाले का?
सगळ्यांना पैसे भेटले.
नाही असं कोणीच राहिलं नाही ज्याचं पैसे घ्यायचं राहिलं किंवा काही राहिलं, म्हणजे कोणाचा असं आता विरोध नाही का आम्हाला?
काही राहिले असतील तर त्याच्या ह्याचे हम्म. विरोध नाही अजून कामाचा.
मग लवकर होईल, चार दोन तीन वर्षात होईल का?
हम्म. हा, दोन तीन वर्ष लागतील.
तीन चार वर्ष जर लागतील अजून. हा,
चांगलं आहे, पण कामाची गती चांगली आहे.
कामाची गती चांगली आहे आणि तुम्ही स्थानिकच इथले, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे सगळं.
हा, कामाची गती चांगली आहे. हा, आम्ही स्थानिक आहे.
ओके ओके, चला धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
जवळपास पाच राष्ट्रीय महामार्गांना जोडणारा आणि तब्बल नऊ तालुक्यातून जाणारा हा रिंग रोड पुण्याच्या प्रगतीच्या दिशेचं एक महत्वाचं पाऊल ठरणार आहे आणि ह्याचे अनेक डायरेक्ट आणि इनडायरेक्ट बेनिफिट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने जो मोठा फरक होईल तो जी आपली इकॉनॉमी, पुण्याची इकॉनॉमी किंवा ओव्हरऑल राज्याची इकॉनॉमी, ती बूस्ट होण्यास फार मोठी हेल्प होणार आहे. आणि दुसरी जी गोष्ट आहे ती जो ट्रॅव्हलिंग टाईम आहे, साधारणतः आपल्याला पुण्याच्या कुठल्याही भागात जाण्यासाठी जो मेजर ट्रॅ ट्रॅफिक कंजेशन आहे ते कमी होऊन कमीत कमी तुमचे दीड ते दोन तास वाचणार आहे. कारण तुम्ही पुण्याच्या आजूबाजूच्या पाचही हायवे, राष्ट्रीय महामार्ग जे आहे त्यांना कनेक्ट असणारा हा रिंग रोड आहे. आणि जे पोल्युशन कमी होणार आहे यातून, तुम्ही जर बघितलं तर पुण्यामध्ये तुम्ही नॉर्मल फिरतातच, सगळे लोक येत असतात, तर प्रदूषणाचा प्रचंड त्रास, एअर पोल्युशन खूप मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आणि ज्या पण काही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधल्या इंडस्ट्रीज आहे, ज्या आजूबाजूला कनेक्ट होत्यात, तळवडे असेल किंवा आपण वेगवेगळ्या स्पॉटचं अगोदर पण डिस्कशन केलेलंच आहे. इथून पुढच्या आपण ज्या आजूबाजूच्या इंडस्ट्रीज आहेत त्याचं पण आपण डिस्कशन करणार आहोतच. तत्पूर्वी जी तुम्हाला ही माहिती सांगितली, ही माहिती तुम्हाला कशी वाटते हे तुम्ही ह्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमच्या आजूबाजूला कुठे रिंग रोडचं काम चालू असेल, जिथं आपण बोट आलं, जिथं आपण ॲक्च्युअली येऊन व्हिडिओ शूट करू शकतो, तर ते लोकेशन कमेंट सेक्शनमध्ये टाका.
स्लॅब अजून झालेला नाही. इकडं जे कॉलम्स असतील, पिलर्स असतील, याचं काम चालू आहे आणि वरती पण स्लॅब वगैरे येईल. म्हणजे कामाची गती आहे. कॉन्क्रीट वर्क आणि आर्थ वर्क हे दोन्ही सोबतच चालू आहे. तर ठीक आहे, याचे एक- एकंदरीत प्रोग्रेस हा चांगला दिसतोय. आणि हा जो रिंग रोड दोन हजार सत्तावीस पर्यंत एम एस आर डी सीचा जो प्लॅन आहे की हा रोड ऑपरेशनल करायचा आणि याचा वापर करायचा, तर जसं आम्ही लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, नक्कीच पुण्याच्या ट्रॅफिकला दिलासा देणारा हा रिंग रोड असेल. यामुळे नक्कीच पुण्याच्या चारही बाजूंनी होणारी ट्रॅफिक निश्चितच कमी होईल. तर आपण सर्वांनी अं, अशीच होप ठेवूया की लवकरात लवकर हा पुण्याचा रिंग रोड कंप्लीट होईल आणि पुणेकरांना ट्रॅफिक पासून नक्कीच दिलासा मिळेल. आणि पुण्याच्या आजूबाजूला जशी मोठी जे शहरं आहेत, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, नगर असेल, या यांच्याकडनं पण येणारी ब- बरीचशी ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन ही पुण्यात येणार नाही. त्यामुळे निश्चितच हा एक मोठा माइलस्टोन असेल पुण्याच्या ट्रॅफिकसाठी. आणि असेच मोठे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रिअल्टी एक्सपर्टची टीम खूप सारी मेहनत घेते, तुम्हाला ग्राउंडवर जाऊन रिपोर्ट्स आम्ही देत असतो. तुम्ही व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब मात्र करत नाही. आमची एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आमच्या व्हिडिओजला सबस्क्राईब, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.